मेषरास, लाल रंगाची राखी बांधणं शुभ होणार. या व्यतिरिक्त केशरी किंवा पिवळ्या रंगाची राखी सुद्धा आपण आपल्या भावाला बांधू शकता. या प्रसंगी कुंकवाचा टिळा भावाला लावावा. वृषभ रास, या राशीच्या भावासाठी पांढरी किंवा मोतिया रंगाची किंवा फॅन्सी प्रकारची राखी शुभ असते. या प्रसंगी भावाला शिवभस्माचा टिळा कपाळी लावावा. मिथुन राशी, हिरवी किंवा चंदनाची राखी किंवा चांदीची राखी शुभ असते. या प्रसंगी भावाला हळद कुंकू गंगाजळामध्ये एकत्र करून त्याच्या कपाळी त्याचा टिळा जरूर लावावा. कर्क राशी, कर्क राशींच्या भावासाठी पांढऱ्या रंगाचा रेशमी धागा किंवा मोत्यापासून बनविलेली राखी बांधणं शुभ असतं. या प्रसंगी भावाला पांढऱ्या चंदनाचा टिळा कपाळी लावावा. सिंहरास, यांच्यासाठी पिवळ्या किंवा गुलाबी रंगाची राखी किंवा सोन्याची राखी सुद्धा शुभ ठरेल. या प्रसंगी भावाला कुंकवाचा टिळा लावून त्यावर अक्षता चिकटवाव्यात. कन्या राशी, यांच्यासाठी पांढरी रेशमी किंवा हिरवी रेशमी राखी शुभ असते. या प्रसंगी भावाला हळद आणि चंदनाचा टिळा लावणं शुभ ठरतं. तूळ राशीच्या भावांसाठी आकाशी निळ्या रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची राखी किंवा चांदीची राखी शुभ असते. आपल्या भावाला हळद केशराचा टिळा लावावा, शुभ ठरेल. वृश्चिक राशींच्या मंडळींनी लाल किंवा गुलाबी रंगाची चमकदार राखी आपल्या भावाला बांधावी. तांबे या धातूपासून बनवलेली राखी सुद्धा शुभ ठरेल. या प्रसंगी भावाच्या कपाळी रक्तचंदनाचा टिळा लावावा. धनुराशींच्या मंडळींनी भावाला पिवळसर रंगाच्या रेशमाची राखी बांधावी, म्हणजे ज्यांचा भाऊ धनुराशीचा आहे त्यांना. आणि सुवर्णयुक्त राखी बांधली तरी शुभ आणि हळदीचा टिळा भावाला जरूर लावावा. जर आपला भाऊ मकर राशीचा असेल तर त्याला निळा किंवा गडद निळ्या रंगाची किंवा निळ्या रेशमाची राखी बांधणं शुभ असतं. या प्रसंगी निळ टिळा म्हणजे निळ्या रंगाचा टिळा लावणं देखील शुभकारक ठरेल. कुंभरास यांना रुद्राक्षाने बनवण्यात आलेली राखी शुभ असते. जर रुद्राक्षाची राखी शक्य नसली तर चमकदार निळ्या रंगाची राखी बांधावी. या प्रसंगी भावाला कपाळी निळ टिळा लावावा. मीन रास, जर आपला भाऊ मीन राशीचा असेल तर त्याला पिवळ्या रंगाची राखी किंवा चंदनाची राखी जरूर बांधावी. भावाला हळदीचा टिळा जरूर लावावा. अशा पद्धतीने आपण आपल्या भावांना त्यांच्या राशीनुसार राखी बांधू शकता.